हॅलो, चला विनायक बांगर यांच्या हातामध्ये पैलवान फिरतात ना, यांच्यावर एक एक ट्रॉफी आणि 50-50 रुपये इनाम आहे. एक एक ट्रॉफी आणि 50-50 रुपये. शबास रे पट्ट्या, वा रे, निकाली कुस्ती झाली, निकाली मित्र. पहा इगतपूरच्या पैलवानाने कुस्ती जिंकली. हा शंकर उमरेच्या उजव्या हातातील पैलवान हा फांगुळगावान आणि डाव्या हातातील पैलवान हा आज नावळे. निकाली कुस्ती होईल पहा, निकाली. इथं कुस्ती कोणची सोडवली जाणार नाही. ती पहिली कुस्ती घ्या, लावून घ्या ती कुस्ती पहिली. एक एक ढाल आणि 50-50 रुपये. एक एक ढाल आणि 50-50 रुपये इनाम आहे मित्र. एक एक ढाल आणि 50-50 रुपये. चला हा लावा लावा लावा. वा शबास. बघा आज नवळ्याच्या पैलवाने कुस्ती छान कुस्ती मारली, छान कुस्ती मारली आज नवळ्याचा. आणि डावा हातातील पैलवान हा खरपुडी, इगतपुरी, इगतपुरी. आज नवळे आणि इगतपुरी. पहा मित्रांनो, नामांकित पैलवान आहे दोन्ही पण, दोन्ही मुलं नामांकित आहेत. कुस्ती निकाली होईल, बाजू कोणाची धरली जाणार नाही. एक एक ट्रॉफी. ही कुस्ती होऊ द्या, कुस्ती होऊ द्या, आधी थांबा. कुस्ती होऊ द्या, कुस्ती होऊ द्या. पंच कमिटी लक्ष असू द्या कुस्तीवर. देवळे, देवळे आणि तळेकर होऊ द्या कुस्ती. हॅलो, येस, होऊ द्या कुस्त्या निकाली होऊ द्या. साहित्य भरपूर आहे, साहित्य धरून टाका मित्रांनो. रमेश दादा याच्या हातामध्ये पहिलं नाही, एक ट्रॉफी, एक ट्रॉफी. चला एक ट्रॉफी. इनेक बांगर यांच्या हातामध्ये जो पहिलवान आहे ना, एक ढाल आणि 100 रुपये ना मित्रांनो. एक ढाल आणि 100 रुपये, एक ढाल आणि 100 रुपये.
बघतो पहिलवान, बघते बारखाले.
कोणती बारकी जोड आहे का मित्रांनो? शाबास, निकाली कुस्ती झाली पहा मित्रांनो. इगतपुरीच्या पैलवानांनी कुस्ती मारली मित्रांनो. पैलवान की आज नवळे, आज नवळे विरुद्ध आमुटी. काय इनामाची कुस्ती आहे ती? एक ढाल आणि 100 रुपयाची कुस्ती आहे पहा. होऊ द्या कुस्ती, होऊ द्या.
बांगर दादा यांच्या हातामध्ये जे पहिलवान फिरतोय ना याच्यावर एक ढाल आणि 150 रुपये नाव आहे. एक ढाल आणि 150 रुपये, एक ढाल आणि 150 रुपये. होऊ द्या कुस्ती, होऊ द्या. झाली कुस्ती मित्रांनो, झाली. तळेघर आज नवळे विरुद्ध तळेघर. वा पहा कुस्ती आता ही. आज नवळे विरुद्ध तळेघर. रमेश जाधव यांच्या हातामध्ये जे पैलवान फिरतो ना याच्यावर एक गडाळ आणि 100 रुपये नाव आहे. 100 रुपये आणि एक गडाळ. इनायक दादा यांच्या हातामध्ये जे पैलवान फिरतो ना त्याच्यावर एक एक ट्रॉफी आणि 50 रुपये, 50 रुपये. सर काय नाही होत. प्रत्येक पैलवानांनी फिरवायची अपेक्षा करायची नाही. उठून यायचंय, उठून. चला उठून यायचंय मित्रांनो, उठून. तुमचं लक्ष नाही बरं का पंच कमिटी. काय नाही, काय नाही, काय नाही. डावे मित्रांनो, काय नाही झालं. अर्जुन मुदगुण यांच्या हातावर जे पैलवान फिरतो ना तर 100 रुपये आणि एक ट्रॉफी, 100 रुपये आणि एक ट्रॉफी, 100 रुपये आणि एक ट्रॉफी. ए रम्या डालगे ना, डालगे.
ए रम्या, ढाल घे, ढाल घे.
इन आता आता मोठाल्या कुस्त्या धरा, मोठाल्या कुस्त्या धरा, बारकाल्या कुस्त्या. हॅलो, रमेश जाधव यांच्या हातामध्ये जे पैलवान फिरतो ना याच्यावर एक ढाल आणि 150 रुपये ना, एक ढाल आणि 150 रुपये मित्रांनो, एक ढाल आणि 150 रुपये. पहा जोड येऊ द्या जोड. एक ट्रॉफी आणि 100 रुपयाची कुस्ती आहे बरं काही, ही लिहून घ्या. एक ढाल आणि 150 रुपये मित्रांनो, एक ढाल आणि 200 रुपये नव्हे, 200 रुपये आणि एक ढाल, एक ढाल आणि 200 रुपये. चला जोड येऊ द्या जोड. होऊ द्या कुस्त्या, होऊ द्या कुस्त्या, कुस्त्या होऊ द्या मित्रांनो. पंच कमिटी फिरतारा बर का, फिरतारा. रमेश दादोड यांच्या हातावर जे पैलवान फिरतो ना एक ढाल आणि 200 रुपये, एक ढाल आणि 200 रुपये ना मित्रांनो, एक ढाल आणि 200 रुपये. चला जोड येऊ द्या जोड. नामांकित पैलवान आहे मित्रांनो, एक ढाल आणि 250 रुपये ना, एक ढाल आणि 250 रुपये. चला जोड येऊ द्या जोड. एक ढाल आणि 250 रुपये. झाली मित्रांनो, पहा कुस्ती झाली.
चला आमच्या गावचे पोलीस पाटील माननीय संतोष मेमाने या इथं कमिटीमध्ये येऊन बघा. चला पाटील साहेब या, या इकडे कमिटीमध्ये या, या बस इथं. मेमाने पाटील चला कमिटीमध्ये या. शिरोली, शिरोली आणि देवळा अर्जुन सर यांच्या हातामध्ये जे पैलवान आहेत ना यांच्यावर एक एक फोटो आणि 100-100 रुपये नाम आहे. रमेश दादा यांच्या हातामध्ये जो पैलवान आहे तो एक ढाल आणि 250 रुपये नाम आहे. एक ढाल आणि 250 रुपये. चला जोड येऊ द्या जोड. इनायत बांगर यांच्या हातामध्ये जो पैलवान फिरतो 100 रुपये आणि एक ट्रॉफी, 100 रुपये आणि रमेश दादोड यांच्या हातामध्ये जो पैलवान फिरतो ना मित्रांनो, हा मडके पैलवान आहे तांब्याचा, नामांकित पोरगा मित्रांनो. एक ढाल आणि 200 रुपये नाम आहे. एक ढाल आणि 200 रुपये. चला जोड येऊ द्या जोड मित्रांनो. एक तांबे गावचा भूषण आहे मित्रांनो ते मडके पैलवान. एक ढाल आणि 200 रुपये. आज नवरे विरुद्ध, आज नवरे विरुद्ध हो द्या कुस्ती मित्रांनो, निकाली कुस्ती हो द्या. मोठाले पैलवान काढा मित्रांनो आता. एक ढाल आणि 250 रुपये. रमेश दादोड यांच्या हातामध्ये पैलवान फिरतो ना मित्रांनो, त्याच्यावर एक ढाल आणि 250 रुपये नाव, एक ढाल आणि 250 रुपये. चला जोड येऊ द्या जोड. एक ढाल आणि 300 रुपये नाव मित्रांनो, एक ढाल आणि 300 रुपये. झाली कुस्ती पहा मित्रांनो ही. तळेचवाडी विरुद्ध अर्जुन सर यांच्या हातामध्ये पैलवान फिरतो ना, 100 रुपये आणि एक बादली, 100 रुपये आणि एक बादली. हा लावा ना. दादवड रमेश दादवड यांच्या हातामध्ये जे पैलवान फिरतो एक एक जग आणि 100-100 रुपये, एक एक जग आणि 100 रुपये. अर्जुन सर यांच्या हातामध्ये जे पैलवान फिरतो 200 रुपये आणि एक बादली मित्रांनो, 200 रुपये आणि एक बादली. इनायक दादा यांच्या हातामध्ये जे पैलवान 100 रुपये एक घड्याळ, 150 रुपये आणि एक घड्याळ, 100-100 रुपये आणि एक एक जग आणि 200 रुपये आणि एक बादली, 200 रुपये आणि एक बादली. घाटघर विरुद्ध देवळे हो द्या कुस्ती. या कुस्तीवर लक्ष असू द्या पंच कमिटी. पहिलवान आखाड्याची माती खराब करायची नाही हा. डावपेच दाखवा, डावपेच दाखवा, डावपेच. शबास शबास, पहा काय कुस्ती झाली ही लहान. वा. मारतुमरे यांच्या हातामध्ये जो पहिला फिरतो ना याच्यावर 200 रुपये आणि एक ढाल आहे, 200 रुपये आणि एक ढाल, 300 रुपये आणि एक ढाल आहे, 300 रुपये आणि एक ढाल. चला जोड येऊ द्या जोड मित्रांनो, 300 रुपये आणि एक ढाल, नाही तर 300 रुपये आणि एक ढाल. अर्जुन सर याच्या हातामध्ये जो पहिला आहे ना 200 रुपये आणि एक बादली. झाली झाली कुस्ती, झाली कुस्ती.
रुपये आणि एक बादली. 200 रुपये गड्या, 200 रुपये आणि एक ढाल. मारुती यांच्या हातावर जे पण फिरतो ना याच्यावर 200 रुपये आणि एक ढाल. अर्जुन सरांच्या हातावर जे पैलवान फिरतो हा इगतपुरीचा पैलवान, नामांकित पैलवान आहे मित्रांनो. 200 रुपये आणि एक बादली. इनेक बांगर यांच्या हातावर जे पैलवान आहे 200 रुपये, 250 रुपये आणि एक गड्या आहे मित्रांनो. 250 रुपये, 300 रुपये आणि एक गड्याळ, 300 रुपये आणि एक गड्याळ. इनेक दादा सोडून द्या. 300 रुपये आणि एक ढाल मित्रांनो, 300 रुपये आणि एक ढाल, 300 रुपये आणि एक ढाल. चला, मारुती यांच्या हातामध्ये जे पैलवान फिरतो ना याच्यावर 300 रुपये आणि एक ढाल. सोडा सोडा मित्रांनो सोडा. अर्जुन सरांच्या हातामध्ये जे पैलवान फिरतो 200 रुपये आणि एक बादली, 200 रुपये आणि एक बादली, 200 रुपये आणि एक बादली. इनाक दादा यांच्या हातामध्ये जे पैलवान फिरतो ना 100 रुपये आणि एक गड्याळ, 100 रुपये आणि एक गड्याळ आहे मित्रांनो, 100 रुपये आणि एक गड्याळ. नाही नाही झाली नाही.
झाली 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 ना, झाली झाली.
पहा, तळेघरचा पोरगा आहे मित्र.